मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Bhausaheb Tayde. आज आपण बघणार आहोत होम टूर आणि फॅमिली. या आहेत आजीबाई, हे आहे आपलं घर, ही आपली चूल. जाण्यासाठी असून पण चूल पेटली, लाकडं वगैरे आहे भरपूर जवळपास. एक झाडचं छोटंसं कनेराचं. हे आपली सोनी. आवरलं मग पटकन बरं, ती आली बाहेर. ये चंगू मंगू शाबू गिबू खाऊ मस्त पैकी. बाई आंघोळ करते का? बर, आजीबाई गेले आंघोळ करायसाठी. किचन पसारा खूप आहे. हां, कुठं त्याच्यात काय चष्मा फुटून जाईल एखाद्या चष्माच्यामध्ये. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Bhausaheb Tayde. आज आपण बघणार आहोत होम टूर आणि फॅमिली. या आहेत आजीबाई. नमस्कार आजीबाई. अर्चना तायडे. हे आई पा शू झोपला का?
मोठ्या जावा गव्हा बरोबर पावा दाखवा काय नाही.
बर, जातो मोंड्यात.
हा.
पप्पा ड्युटी आज कामाला जायचं का?
जा चला.
काय भाऊ असन गहू?
असं 3000 रुपये, 5000 जाऊ.
3000 5000 रुपये, 3000
3000. 3000 काय कोणी आणले 3000.
किती आणायचं? जाऊ जाऊ पाहतो मग.
किती क्विंटल?
बर
सगळं जाऊ पण पाहून आज काय भाव काय.
बरं बरं. ती शेळी ओरडाली बाहेर, तिचे पिल्ले त्याच्यात तरी पण ओरडाली.
माहिती हॉल, TV, पंखा, कूलर कुठे, फ्रीज, AC लावू आपण नंतर. हे फिश टँक, हे आहे किचन. तर पसाराच पसारा, मोकर पसारा, कपाट, कपडे, सगळे कपडे आलमारी भरून कपडे, तिथे बाहेर पण कपडे. ही आजीबाईची बाज, आजीबाई त्या बाजी सोडत नाही. देवघर.
पस्तीत राहत्यात, पस्त्यात राहत्यात.
तुमचा वर चालू आहे का छकुली? दिसतं बरोबर. हे आहे बाथरूम. चला आपण वर. थोडीशी रूम, किराणा, बाथरूम, एक रूम. सगळ्यात वरती पसाराच पसारा, खूप सामान आहे. सगळ्यात वर ही आहे शाळा. स्वराला शाळा तिथे इथे टाकू, घराजवळच्या जवळ. स्वरा जाईल गावाला. मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. कोरड्या गेल्या त्याचं बुक आहे वाटते. गुलाब फूल, छोटेसे झाडं वगैरे. वाव, त्यालाच करदळी झाड. यात लावला कढीपत्ता, यात आला कर्दळी झाड.
तर मस्त आहे. तर नमस्कार मित्रांनो, हे ह्याचं आपलं होम टूर. आमची स्वराज आहे गावाकडं, छोटेसे पिल्लू आहे म्हणून. आता येतील 15-20 दिवसात इकडं दोघे जण करून. या एक रूम किरायाने दिलेली, एक रूम आपली स्पेशल आहे बेडरूम. मी काय केलं, मला उपवास आला.
गोड साबुदाणा.
गोड साबुदाणा हाच खातो ना मग मी गोड साबुदाणा. यात दही टाकून मस्तपैकी. आज उपवास आहे, आज मस्त उपवास आहे. उपवासाला गोड साबुदाणा दिसतो. बर, आवर ना पटकन, आवर ना.
जा लवकर.
कुठं आम्ही घेऊन जाऊ का?
जातो ना आपण.
चल मग घेऊ घेऊ पाहू. अजून काय आणायचं
कांदे सकाळी आणायला पाहिजे रे. आलू पाहिजे कांदे.
भाजीपाला? खडणं वाटे बाप्पा.
आपल्याला ह्या टाकी पाण्याची मोठी.
त्याला पाणी टाकी आहे वर,
हा पण ना.
पाणी टाकी आहे ना वर. दोन दोन टाक काय करायचं?
आज आज आणायची नळच पण टाकलं.